नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, Central Bank of India मार्फत महाराष्ट्रात अधिकारी पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांकडून वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमचं कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी झालेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. पंच्याऐंशी हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला बँकेमार्फत दिला जाणार आहे. मित्रांनो, तब्बल हजार पदांची ही बंपर वॅकन्सी असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, Central Bank of India मार्फत क्रेडिट ऑफिसर पदाच्या वॅकन्सीज भरल्या जात आहे. मित्रांनो, स्केल एक पदाच्या या वॅकन्सीज असणार आहे. परमनंट पद्धतीने जर महाराष्ट्रामध्ये बँकेमध्ये तुम्हाला जॉब पाहिजे असेल तर या वॅकन्सीसाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. मित्रांनो, तब्बल एक हजार पदाच्या या बंपर वॅकन्सीज भरल्या जात आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असेल, तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून तीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तब्बल एक हजार पदांच्या या बंपर वॅकन्सीज असणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. क्रेडिट ऑफिसर या पदाच्या या वॅकन्सीज भरल्या जाणार आहे, म्हणजे असिस्टंट मॅनेजर ग्रेड हे तुमचं या ठिकाणी असणार आहे, ज्यासाठी तुम्हाला अठ्ठेचाळीस हजार चारशे ऐंशी ते पंच्याऐंशी हजार नऊशे वीस इतका जबरदस्त पगार बँकेमार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत बाकीचे जे अलाउन्सेस आहे, बेनिफिट्स आहे, ते देखील तुम्हाला दिले जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुम्ही पदवी कंप्लीट केलेली आहे, तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. जर तुमचं वय वीस ते तीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करण्यास पात्र आहात. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. एस सी एस टी साठी पाच वर्ष, ओबीसी साठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष वयाची विशेष सूट असणार आहे. आता मित्रांनो, यामध्ये सिलेक्शन प्रोसेस तुम्ही बघू शकणार आहात. सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट या पदासाठी घेतली जाणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये तुमचा ऑब्जेक्टिव्ह पेपर आणि डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे. त्याचे डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. ऑब्जेक्टिव्ह पेपरमध्ये टोटल चार सेक्शनवरती तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहे. तुम्ही बघू शकता English language, quantitative aptitude, reasoning ability आणि जनरल अवेअरनेस असे हे चार सेक्शन असणार आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये तीस प्रश्न असणार आहे.
प्रत्येक प्रश्न एक मार्कला असणार आहे, म्हणजे एकशे वीस प्रश्न एकशे वीस मार्कला या ठिकाणी विचारले जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा लँग्वेजमध्ये हे प्रश्न विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी नव्वद मिनिटाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर पाचवा जो सेक्शन तुमचा असणार आहे हा डिस्क्रिप्टिव्ह पेपर असणार आहे. याच्यामध्ये लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग तुमची घेतली जाणार आहे. दोन प्रश्न असणार आहे, तीस मार्कला हे दोन प्रश्न विचारले जाणार आहे. इंग्लिश लँग्वेजमध्ये हे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ऑनलाईन टेस्टसाठी नसणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन टेस्टमध्ये क्वालिफाय केलेल्या उमेदवारांना पुढची जी प्रोसेस आहे म्हणजे इंटरव्ह्यू, त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. पन्नास मार्कचा तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. यामध्ये जनरल ईडब्ल्यू एस कॅटेगरीच्या उमेदवारांना पन्नास टक्के तर बाकी कॅटेगरीच्या उमेदवारांना पंचेचाळीस टक्के मार्क मिळवणं आवश्यक असणार आहे. आणि त्यानंतर तुमची फायनल जी सिलेक्शन लिस्ट आहे ती तयार केली जाणार आहे. फायनल सिलेक्शन लिस्ट तुमची ऑनलाईन टेस्टला मिळालेले मार्क आणि इंटरव्ह्यूला मिळालेले मार्क विचारात घेऊन तयार केली जाणार आहे. आणि यानंतर मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल फिटनेस चेक केलं जाणार आहे. आणि पात्र अशा उमेदवारांना बँकेमार्फत नऊ महिन्याची क्लासरूम ट्रेनिंग आणि तीन महिन्याची ऑन जॉब ट्रेनिंग दिली जाणार आहे. मात्र या ट्रेनिंगसाठी तीन ते चार लाख रुपये इतका अप्रॉक्सिमेट खर्च तुम्हाला करावा लागणार आहे. मात्र घाबरण्याची या ठिकाणी कोणत्याही प्रकारची आवश्यकता नाही. हा जो खर्च आहे हा बँकेमार्फत तुम्हाला पाच वर्ष बँकेमध्ये कंप्लीट केल्यानंतर परत रिइम्बर्समेंट केला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत तुम्हाला एज्युकेशनल लोन देखील प्रोव्हाइड केलं जाणार आहे. आता इंटरव्ह्यूला जाताना कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे त्याची देखील लिस्ट तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, ही जी पीडीएफ आहे मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या संदर्भाचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. ॲप्लिकेशन फी तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. वुमेन्स, एस सी, एस टी आणि फिजिकली डिसेबल लोकांसाठी एकशे पन्नास रुपये तर बाकी लोकांसाठी सातशे पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क तुम्हाला पे करणं आवश्यक असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot central bank of India dot co dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवरती जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर एक नवीन पेज ओपन होईल. त्यावरती click here to apply online for credit officer या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक द्यायचा आहे, कारण याच ईमेल ॲड्रेस थ्रू आणि मोबाईल नंबर मार्फत बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. यामध्ये मित्रांनो लॉग इन I D आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल, म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल, एज्युकेशनल डिटेल, जर काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल तुम्हाला टाकायचे आहे आणि पेमेंट करून तुम्हाला तुमची जी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील करू शकणार आहे. पेमेंट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पेमेंटची जी प्रिंट आहे, पेमेंट केल्याची प्रिंट आणि तुमच्या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो फॉर्म भरतेवेळी तुमच्या निवडीनुसार तुम्ही या ठिकाणी सेंटर देऊ शकणार आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, एम एम आर, नागपूर आणि पुणे हे सेंटर असणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, लवकरात लवकर तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.